नमस्कार मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत कोल्हापुरात उघडकीस आलेल्या TET paper फुटीच्या घोटाळ्याबद्दल, ज्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. रविवार म्हणजेच 23 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात TET परीक्षा सुरू होती. लाखो विद्यार्थी आणि भावी शिक्षक भवितव्याची परीक्षा देत होते. पण याच दिवशी कागल तालुक्यातील सोनगे गावात पोलिसांनी केलेल्या एका पहाटेच्या छाप्यात या परीक्षेचा पेपर फोडण्याचा मोठा कट उधळून लावण्यात आला. मुरगुड पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं गुरुकृपा फर्निचर मॉलवर छापा मारला आणि इथंच पेपर फुटीसाठी जमलेली टोळी ताब्यात घेण्यात आली. या टोळीतील एकूण 18 जणांवर गुन्हा दाखल झाला असून 9 जणांना अटक तर 9 जणांना ताब्यात घेण्यात आले असल्याचं समजतंय. विशेष म्हणजे त्यात सेवेतील 5 शिक्षक सामील आहेत. इथं कोरे धनादेश, 150 विद्यार्थ्यांची यादी, 10 प्रिंटर, 9 मोबाईल, 1 कार असा एकूण किंमत जवळपास 16 लाख रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. या टोळीची पद्धत ही धक्कादायक आहे. ते विद्यार्थ्यांकडून मूळ कागदपत्र, अगोदरची रक्कम घेऊन 3 लाख रुपये देऊन पेपरची झेरॉक्स देऊ असं सांगत होते. निकाल लागल्यानंतर उरलेली रक्कम भरायची बस आणि शिक्षकाची नोकरी पक्की. पण पोलिसांनी योग्य वेळी सापळा रचला आणि हा प्रकार उजेडात आला. या प्रकरणात अटक झालेल्यांमध्ये सेवेतील शिक्षकांचा समावेश असल्यानं शिक्षण क्षेत्रात संताप उसळलाय. अटक केलेल्यांना कागल न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी ही अटक बेकायदेशीर असल्याचा दावा केला, पण न्यायालयानं तो युक्तिवाद फेटाळला आणि 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आता महत्त्वाचा प्रश्न, सामान्य विद्यार्थ्यांचं काय? दरवर्षी लाखो विद्यार्थी TETला परीक्षेला बसतात. त्यांचं भविष्य, त्यांचा संघर्ष धुळीस मिळतोय, त्यांचा प्रामाणिकपणा धुळीस मिळतोय या टोळ्यांमुळं. अशा जुगाडू शिक्षकांनी नोकरी मिळवली तर शाळांमधील मुलांचं भवितव्य कोण पाहणार? लोकांमध्ये संताप वाढलाय आणि निर्भीड चौकशी व कठोर कारवाईची मागणी जोर धरतीये. यातील सगळ्यात धक्कादायक भाग ऐकायला तयार आहात का? ही टोळी पेपर फोडून रविवारी सकाळी गोव्याला सेलिब्रेशनला जाणार होती, पण पोलिसांनी वेळेत कारवाई केल्यानं या फ्रॉड टोळीचं स्वप्न भंगलं आणि गोव्याऐवजी त्यांना कागल न्यायालयाची पायरी चढावी लागली. हा प्रकार जरी उघडकीस आला असला तरी शिक्षण क्षेत्रातील अशा टोळ्या किती खोलवर रुजल्या आहेत हा मोठा प्रश्न आहे. पोलीस तपास सुरू आहे. मुख्य सूत्रधार महेश गायकवाड फरार असून त्याच्या मागावर पथके रवाना झाली आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.